अहिल्यानगर म्हणजे उर्फ अहमदनगर मध्ये ते सर्वात प्रथम धरण भर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आज अकोले तालुक्यातील आंबीत धरणापाशी. तर तुम्ही बघू शकता हे आंबीत धरण आहे आणि इथं एकदम वातावरण बघू शकता तुम्ही. अहमदनगर उर्फ अहिल्यानगर मध्ये हे सर्वात प्रथम भरणार धरण आहे. तर मित्रांनो, याचा पाणी साठा आहे एकशे त्र्याण्णव दशलक्ष घनफूट हा इतका पाणीसाठा आहे आणि हा मुळा नदीवर हा डॅम उभा केलेला आहे आंबीत धरण. आणि मित्रांनो, इथं पाहण्यासाठी एकदम बाहेरून पर्यटक येत असतात. काही अहिल्यानगर म्हणजे उर्फ अहमदनगर मध्ये ते सर्वात प्रथम धरण भरतंय आणि याचा इथला म्हणजे परिसर आहे. इथून तुम्ही शिरपुंज्याचं भैरवनाथ गड झाला, हरिश्चंद्रगड असे पर्यटन स्थळ इथं या धरणापासून जवळजवळ आहे. वाताप वातावरण इकडं पावसाचं असल्यामुळे एकदम छान असं भातशेती इकडं का मोठ्या प्रमाणात होत असते. धबधबे आणि सर्व बघण्याजोगं आहे इकडं, त्यामुळं सर्वात जास्त इकडं गर्दी होत असते. आणि ज्यावेळेस पाऊस असतो त्यावेळेस इकडं वातावरण हे एकदम छान असतं, त्यामुळं तू पर्यटक इकडून लांबून लांबून इकडे येतात इकडलं वातावरण बघण्यासाठी, इकडं मुक्काम करण्यासाठी. तर इकडं हा पाऊस हा एकदम चालूच असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर का या धरणाला, आंबीत धरणाला एक दिवस अवश्य भेट द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.